नमस्कार मित्रांनो, फळबाग करणाऱ्यांचा नेहमी एक प्रश्न असतो की एकरी किती झाडं बसतील. मग आता एकरी झाड बसवण्यासाठी म्हणजे तर एक एकर म्हणजे किती ते आधी आपण माहिती करून घेऊ. तर चाळीस गुंठ्याचा एक एकर येतो. मग एक गुंठा कितीचा येतो? तर पूर्वी तेहतीस बाय तेहतीसचं माप धरलं जायचं, तर तेहतीस गुणिले तेहतीस केलं तर दहाशे एकोणनव्वद स्क्वेअर फूट येते. मग दहाशे एकोणनव्वद गुणिले चाळीस केलं तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजे एक एकर येतो. त्रेचाळीस हजार पाचशे साठ हे आपल्याला आता लक्षात आलं की एक एकर म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ. आता आपल्याला फळबाग करायची तर मग दोन ओळीमध्ये किती अंतर घ्यायचं आहे, तर समजा दहा फूट अंतर घेतले. मग दोन पी रोपांमध्ये किती अंतर घ्यायचं ते पण दहा फूट घेतलं तर दहा गुणिले दहा शंभर स्क्वेअर फूट येतं. आता आपल्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठ हे एकराचं कळलेलं आहे, त्याला भागिले शंभर स्क्वेअर फूट केलं तर किती येणार आहे, तर चारशे पस्तीस पॉईंट साठ असं उत्तर येतं. म्हणजे आपल्या बागेमध्ये चारशे पस्तीस झाडं एकरी बसणार आहे. ही माहिती तुम्हाला आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.